नमस्कार बालमित्रांनो आणि त्यांच्या सर्व पालकांनो. तर आज आपण काय पाहणार आहोत आज व्हिडिओमध्ये, तर मुलांना क ख ग घ ते ज्ञपर्यंत, पुढं डॅश डॅश म्हणजे ज्ञपर्यंत कसं शिकवायचं लिहायला, मुलांना क ख ग घ कसे लिहायला शिकवावे, तर ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर आपण याची एक सिरीज घेणार आहोत, कारण ज्ञपर्यंत अक्षरं घ्यायची तर एक व्हिडिओ खूप लेंथी होईल किंवा मग त्यात एकदम थोडीशी माहिती देता येईल. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, सिरीज स्टार्ट करणार आहोत, त्यातील पार्ट वन. मग आज आपण काय करणार आहोत, जास्तीत जास्त चार अक्षरं कशी लिहायची ती एकदम व्यवस्थित सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. आणि मुलांना पण तुम्ही अशाच पद्धतीने शिकवा, जेणेकरून त्यांचं अक्षर पण छान होईल आणि त्यांच्या त्यांना सोपं पण जाईल काढायला. ओके, आणि लक्षात पण राहील. तर सुरुवातीला पाहू क. तर मुलांना क कसा काढवायचं काढायला लावायचा आहे, डायरेक्ट असं नाही सांगायचं त्यांना असा लिह क, नाही. ओके, स्टेप. आता क क कसा काढायचं सांगायचं आहे. क क काढताना अगोदर काय करायचं, एक नंबरला त्यांना सांगायची अशी एक अर्धगोल वाटी काढा. ओके, पहिली स्टेप झाली, एवढी वाटी काढली. ओके, दुसरी स्टेप काय सांगायची, तर ह्या वाटीला काय करा म्हणायचं त्यांना, वाटी तर काढलेलीच आहे, पुन्हा एक वाटी काढायला लावायची आणि त्याला काय म्हणायचं, अशी एक सरळ रेष द्या. काय द्या, अशी एक सरळ रेष द्या. ओके, तर इथपर्यंत आलं का, पुन्हा हे अक्षर इथे लिहायला लावायचं. ओके, आणि आता ह्या तिसऱ्या स्टेपला काय सांगायचं आहे, पुन्हा अजून एक अशी अर्धगोल वाटी काढा. ओके, आधी काय काढलं, अर्धगोल उजवीकडे तोंड काढून एक वाटी काढली, पुन्हा त्याला दिली एक सरळ रेष, पुन्हा हे ना हे इथे लिहायला लावायचं, पुन्हा त्याला डावीकडे तोंड करून एक अशी वाटी काढायला लावायची अर्धगोल. ओके, आणि इकडल्या स्टेपमध्ये काय करायचं, आता आपलं क अक्षर तयार झालंय, मग काय करायचं, वाटी सरळ रेष, पुन्हा डावीकडे तोंड अर्धगोल वाटी आणि मग द्यायची डोक्यावर रेष. मग हे अक्षर किती स्टेपमध्ये तयार झालं, तर चार स्टेपमध्ये. ओके, एक दोन तीन चार. क किती स्टेपमध्ये तयार झालं, चार स्टेपमध्ये. क क कशाचा, क कशाचा, कमळाचा. क कशाचा, कमळाचा. कमळ कसं असतं, ओके, असं असतं ना कमळ. ओके, क कशाचा, कमळाचा. क कमळाचा. शिकवलं मुलांना क कसा काढायचा, किती सोपं आहे. आता ही अक्षरं काय असू शकतात, काहींना पाच स्टेप लागू शकतात, काहींना चार, काहींना तीन. तर पण मुलांना असं स्टेप बाय स्टेप शिकवायचं, म्हणजे त्यांच्या पण लक्षात राहतं. त्यांना कसं शिकवायचं, आधी काढायची अशी वाटी, मुलं पण आपल्याबरोबर काढतात, मग त्यांना काय म्हणायचं, आता पुढच्या स्टेपला काय कर, अशी वाटी काढून त्याला सरळ रेष दे, देणार. पुन्हा अशी सरळ रेष देऊन काय करायचं, पुन्हा एक अर्धगोल वाटी काढ, पुन्हा मुलं काढणार आणि पुन्हा म्हणणार, पुन्हा म्हणायचं डोक्यावर द्या एक आडवी रेष. म्हणजे त्यांना पण शिकायला ते त्यांचं वय लहान असतं, आपल्याला ते खूप सोपं वाटतं, पण त्यांच्या बुद्धीला कळण्यासाठी त्या वयात आपण जायचे, अवघडच वाटणार ना आपल्याला. मग त्यांच्यासारखं होऊन आपण त्यांना शिकवायचंय. मग कसं ते असं. ओके, आता पाहू आपण ख, ख खडूचा. ओके, मुलं जरी पाहत असतील तरी पण त्यांनी कसं लिहायला शिकायचं हळूहळू हे समजून घ्या. आणि जर त्यांचे पालक पाहत असतील, आई वडील, तर तुम्ही हा प्रयोग नक्की घरी पाहू करून पहा, मुलांना म्हणजे लिखाणाची गोडी लागेल. ओके, आता ख, तर ख काढताना काय सांगायचंय, आधी काढा म्हणायचं अशी वाटी, डावीकडे तोंड करून अर्धगोल वाटी. ओके, पहिली स्टेप ही सांगितली. ओके, तर ही स्टेप इथं करायची. ओके, आता याच्यानंतर पुढचा भाग याच्यात ॲड करायचा आहे. त्यांना सांगायचं अशी वरच्या दिशेला तोंड करून एक वाटी काढा, आणि हे तुम्ही त्यांना सांगायचं हे वाट्या अशी एक छोटीशी अर्धगोल वरती वाटी काढ, पुन्हा तशीच दुसऱ्या स्टेपला अशी वाटी काढ वरती तोंड करून. ओके, मुलांच्या हे जास्त लक्षात राहतं, कारण माझा मुलगा पण अंगणवाडीत आहे आणि मी त्याच्यावरती पण हे प्रयोग करून पाहते, तर त्याचं अक्षर बऱ्यापैकी सुंदर काढण्याचा तो प्रयत्न करतो. मी त्याला पुढच्या म्हणजे काही व्हिडिओमध्ये नंतर तो शूट झाला का त्याला दाखवेल. ओके, दुसरी स्टेप झाली अशी, तर तिसऱ्या स्टेपला काय करायचं, आणि नाही आपल्या लक्षात आलं ना आपण पटकन काढून पाहायचं. आपण काय करतो अगोदर असं, पुन्हा असं, पुन्हा असं, पुन्हा असं. ओके, ह्या स्टेपनुसार त्यांना शिकवायचे. दुसरी स्टेप काय केली आपण, आधी काढली होती डावीकडे तोंड करून अर्धगोल वाटी, पुन्हा वरच्या दिशेने तोंड करून अर्धगोल वाटी. ओके, आता तिसऱ्या स्टेपला काय करायचंय, तिसऱ्या स्टेपला ह्या दोन स्टेप आणि यात वाढवायची अजून एक, ती काय पुन्हा द्यायची एक सरळ रेष. ओके, आणि चौथी स्टेप काय येणार, आणि हे प्रत्येक वेळेस सांगताना त्यांना उच्चार करून दाखवायचा आहे. अर्धगोल वाटी डावीकडे तोंड करून, मग वरच्या दिशेने तोंड करून अजून एक वाटी, मग पुन्हा ही जिथं वाटी संपते तिथून एक अशी सरळ रेष. ही ही स्टेप इथपर्यंत झाली. आता त्याच्या आतमध्ये काय असं पुन्हा एक डावी उजवीकडे तोंड करून एक छोटी अशी अर्धगोल वाटी, त्यांच्या छान लक्षात राहतं. आणि नेक्स्ट स्टेपला काय, डोक्यावर आडवी रेष. असं ख कशाचा असतो, ख खडूचा, कशाचा खडूचा, ख कशाचा, ख डू चा, ख खडूचा, ख कशाचा खडूचा. खच्या स्टेप किती आल्या, पाच, एक दोन तीन चार पाच. पण हे एकदम इझी आहे लक्षात राहण्यासाठी, आणि आपण रोज फक्त चार चार अक्षर पाहणार आहोत, म्हणजे मुलं पण ते शिकतील. आणि तुम्ही हे म्हणजे जर तुमची मुलं L K G U K जीला जात नसतील, सध्या आपल्या अंगणवाडीत जात असतील, तिथेही टीचर शिकवतात, मॅडम शिकवतात, पण तुम्ही त्यांचं घरी पण रोज असं घेऊ शकता एक एक अक्षर किंवा मग रोज चार अक्षरं वगैरे. तुमच्या मुलाच्या किती वेळ तो बसू शकतो यावरती ते पूर्णतः अवलंबून असेल. ओके, आता झालं क ख ग. आता नेक्स्ट नेक्स्ट काय, आता पुढचं अक्षर काय असणार आहे? ग. पण क बघितला, ख बघितला, आता पाहणार आहोत ग. आलंय लक्षात? आपल्यासाठी काय असं अवघड नाही, पण मुलांना शिकवताना अशा स्टेपने शिकवायचे. ओके, आता ग. तर ग साठी काय करायचंय? अशीच एक डावीकडं दोन हात पाहिजेत, उजवा कोणता डावा कोणता. ओके, त्यानुसार तुम्ही त्यांना सांगू शकता. हां, डावीकडे तोंड करून काय सांगायचंय? जरा मोठी अर्धगोल वाटी काढा. सुरुवातीला काय सांगायचंय? अशी एक अर्धगोल वाटी काढा. ओके, पुन्हा दुसऱ्या स्टेपला काय सांगायचंय? अशी मोठी वाटी सुरुवातीची जी आहे ना तिच्याच आतमध्ये काय करा, अशी छोटी वाटी असं दुमडून घ्या. ओके, असं दुमडून घ्या असं सांगायचंय. त्याच्यानंतर ह्या स्टेपला ती असं लिहिता लिहिता असं पण डायरेक्ट लिहू शकतात. ओके, आता ही स्टेप अगोदर फक्त एक अर्धगोल वाटी, पुन्हा ती दुमडायची, पुन्हा ही दुमडलेली अशीच, आणि याच्या पुढं काय करायचं आहे, सरळ रेष मारायला लावायची. आणि त्यानंतर काय असते स्टेप, डोक्यावरची आडवी रेष, ही पण लक्षात ठेवायची, ही पण विसरायची नाही. क ख ग. ओके, आपण काय बघितलं? क ख ग. ग अजून एकदा सांगते. ओके, काय सांगायचं मुलांना? अशी काढा एक अर्धगोल वाटी, पण काय करा जरा मोठी काढा. पुन्हा दु दुसऱ्या स्टेपला काय सांगायचंय, ही अर्धगोल वाटी काय करा अशी आतमध्ये अशी दुमडून घ्या. ओके, त्याच्या पुढच्या स्टेपला ओके इथपर्यंत झालं. पुन्हा द्या एक सरळ अशी सरळ रेष शेजारी, आणि पुन्हा द्या लास्टवाली शेप स्टेप, ती म्हणजे डोक्यावर आडवी रेष. ओके, ग ग कशाचा? ग कशाचा? ग गवताचा. ग गवताचा. आणि तुम्ही जर ह्या व्हिडिओला व्यवस्थित असा प्रतिसाद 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 जर दिला तर आपण सगळी अक्षरं, पुन्हा त्यापासनं मात्रेचे शब्द, काण्याचे शब्द, एक अक्षरी शब्द, दोन अक्षरी शब्द अशी ही सिरीज कंटिन्यू पुढे चालूच ठेवू. ओके, आता ग कशाचा? ग गवताचा. गवत कसं असतं? आणि मुलांना जरा चित्र असे काढून सांगायचं म्हणजे त्यांच्या जास्त लक्षात राहतं. ओके, ग गवताचा. ग व त, ग व त, ग व त. आलं इथपर्यंत लक्षात? आता काय घ. आता काय पाहणार आहोत आपण? घ. तर आता घ सोपं, सगळं वाट्यांचा रेषांचा हाच खेळ. घ हे अक्षर घेण्याच्या अगोदर तुम्ही अ आई वगैरे त्याचा पण व्हिडिओ आहे तो पण बघा, त्यामध्ये खूप स्टेप अशा सांगितल्या नाहीत पण छान शिकवलंय, किंवा ते पण अशा पद्धतीने जर घ्यायचं असेल तर ते पण सांगू शकता.
घ कसा सांगायचं, खूप मोठी नको, पण काय करा, एक उजवीकडे तोंड करून अशी अर्धगोल वाटी काढा, जी की ओळीच्या अर्ध्या रेषेपर्यंत आली पाहिजे असं सांगायचं मुलांना. ओके, दुसऱ्या स्टेपला सांगायचं त्याला जोडून अजून एक खाली काढा. ही स्टेप सांगितली का मुलं बरोबर त्यांच्या हिशोबाने ते त्या ओळीत बसेल असं अंतर लिहितात लिहितात ते सांगायची गरज पडत नाही. ओके, दुसरी स्टेप काय, आधी होती एक वाटी, पुन्हा त्याच्यासारखी शेजारी दुसरी वाटी काढली त्याला जोडून. ओके, तर तिसरी स्टेप दोन वाट्या. ओके, आणि त्याला जोडून एक रेष इथपर्यंत. आणि चौथी स्टेप सरळ रेष आणि त्याच्या डोक्यावर आडवी रेष. घ, घ कशाचा? घराचा. घ कशाचा? घराचा. घ कशाचा? घराचा. घ घराचा. काय बघितलं आपण आज? क कसा काढायचा, ख कसा काढायचा, ग कसा काढायचा, घ कसा काढायचा. क ख ग घ, क ख ग घ, क कमळ, ख खडू, ग गवत, घ घर. ओके, सगळ्याचे स्टेप अगोदर एक दोन तीन चार. आधी काढली अर्धगोल वाटी, पुन्हा त्याला एक सरळ रेष ओढली, पुन्हा इथपर्यंत व झाला तयार असा, पुन्हा त्याला एक अशी अर्धगोल वाटी, पुन्हा डोक्यावरची रेष झाला आपला अक्षर तयार क. ओके, अशा पद्धतीने मुलाला शिकवलं तर त्यांच्याही ते जास्त लक्षात राहतं, त्यांना अक्षर खूप असं अवघड वाटत नाही आणि काढायला स्टेप बाय स्टेप सोपं जातं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.